आज आपण बनवणार आहे तयार इडलीचं बॅटर. आजकाल बाजारात मिळते, त्याच्यापासून इडली बनवणार आहोत. तर इडली बनवण्यासाठी असं थोडंसं मीठ घालून चांगलं हलवून घ्यायचं आणि एक भांडं घ्यायचं इडलीचं, त्यात थोडंसं पाणी आणि लिंबू. लिंबू का टाकायचं तर इडलीचं भांडं काळं होऊ नये म्हणून. चला तर मग आपण इडली बनवूया. तर इडलीचं पात्रामध्ये जे हे भांडी असतात त्यांना असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडली आपली पटकन निघल आणि व्यवस्थित निघल. थोडं थोडं घालून घ्यायचं असं. छान इडली होते आपली तयार सारणापासून. आजकाल बाजारात मिळायला लागलं, त्यापासून छान इडली बनवून घ्यायची. असं इडली पात्रामध्ये ठेवून द्यायचं. तर आपण दुसऱ्या पण भांड्याला असंच तेल लावून घ्यायचं आणि मस्तपैकी इडलीचं बॅटर घालून घ्यायचं. हे पहा, असं घालून घ्यायचं. आता चला तर मग आपण असं एक इडलीच्या भांड्यामध्ये पात्र पात्रात ठेवलं, व्यवस्थित ढक्कन लावून घ्यायचं. चला आपण गॅस चालू करूया आणि पंधरा मिनिटासाठी हाय फ्लेमवर आपली इडली बनवून तयार होईल. चला तर मग आपण पाहूया आपली इडली. हे बघा, पंधरा मिनिटासाठी मी ठेवली होती. आता मी हिला काढून घेते. हे पहा, आपल्या इडल्या किती मस्त झाल्यात, लुसलुशीत मऊ छान झाल्यात इडल्या. तर आपण हे आता काढून एका ताटात ठेवूया. हे पहा, आपल्या इडली बनवून तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.